कापेश्वर येथे सत्तावीस सप्टेंबर रोजी निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीची जाहीर सभा. राज्य सरकारने प्रकल्पाचे काम थांबविल्याने बुडीत क्षेत्रात शासनाविरोधात असंतोष. निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम थांबवा अन गावे बुडवता प्रकल्प कसा करता येईल त्याचा अभ्यास करा, या सूचना देत निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम बंद करण्याचे आदेश महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जुलै महिन्यात मुंबई येथे निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडाचे पदाधिकारी व पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्तिक बैठकीत पाटबंधारे विभागाला दिल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात या आदेशाची कुठेही अंमलबजावणी झाल्याचे दिसत नसून प्रत्यक्षात धरणाचे काम करण्याच्या हालचालींनी वेग घेतल्याने निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने दिनांक सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता कापेश्वर येथील कपिलेश्वर मंदिरावर निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीची अतिशय महत्त्वाची व तातडीची बैठक बोलाविण्यात आल्याचे निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने कळविले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की विदर्भ मराठवाड्यातील पंच्याण्णव गावातील दीड लाख लोकांना विस्थापित करून त्यांच्या रोजीरोटीवर नांगर फिरू पाहणाऱ्या राक्षसी निम्न पैनगंगा प्रकल्पाला गेल्या सत्तावीस वर्षापासून विदर्भ मराठवाड्यातील पंच्याण्णव गावातील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. मागील काही महिन्यापासून महाराष्ट्र शासनाने निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम मराठवाड्यातील खंबाळा येथे सुरू केले होते. ते काम निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या संतप्त कार्यकर्त्यांनी व शेतकऱ्यांनी बंद पाडले तर अनेक वेळा परिस्थिती हे स्फोटक झाली होती. किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी पुढाकार घेत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या प्रकल्पाला आपला विरोध असून हा प्रकल्प करणे सोयीचे नाही अशी भूमिका मांडली आणि मुंबई येथे अधिवेशन काळात पाटबंधारे विभाग व पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक घडवून आणली. या बैठकीला उमरखेडचे आमदार नामदेवराव ससाने आणि केळापूर आर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संदीप धुर्वे हे मुंबई येथील बैठकीला उपस्थित होते. बैठकीमध्ये आमदार भीमराव केराम व धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांचा प्रकल्पाला असलेला विरोध पाहता आणि ह्या प्रकल्पात बुडणाऱ्या पंच्याण्णव पैकी आदिवासी पेसा झोनमधली सेहेचाळीस गावे व या गावातील दीड लाख लोकांचे विस्थापन होणार असल्याने हा प्रकल्प व्यवहार्य नाही.
हे समजून सांगण्याचा आमदार भीमराव केराम व धरण विरोधी संघर्ष समितीने उपमुख्यमंत्री यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या प्रकल्पात कोणालाही बुडवता, कोणाचेही विस्थापन करता जर पाणी मिळत असेल तर त्या पर्यायाचा विचार करण्याचे आदेश उपस्थित असलेल्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले व ह्या प्रकल्पाचे सुरू असलेले सर्व प्रकारचे काम थांबविण्याच्या सूचनाही दिल्या होत्या, परंतु प्रत्यक्षात निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम थांबलेले नाही. हरित लवाद पुणे व औरंगाबाद उच्च न्यायालय येथे याचिका प्रलंबित असतानाही पाटबंधारे विभाग कामाची घाई करीत आहे. तसेच अनुसूचित क्षेत्रामध्ये ग्रामसभांनी या प्रकल्पाला विरोध दर्शविला असून हा प्रकल्प नको, त्याऐवजी साखळी बंधारे बांधून पिण्याच्या पाण्याची व सिंचनाची व्यवस्था करावी ही समितीची प्रमुख मागणी आहे. या मागणीला उपमुख्यमंत्री यांनी नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत अधिकाऱ्यांना आदेश दिले असतानाही प्रकल्पाचे काम सुरू करण्यामागे कुठला उद्देश आहे हे कळायला मार्ग नाही. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील अठरा गावात पाटबंधारे विभाग व भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी व कर्मचारी जाऊन तेथील कुटुंबाचे सर्वेक्षण करणे, शेतीची मोजणी करणे, ग्रामसभेचे ठराव प्रकल्पाच्या बाजूने घेण्यासाठी प्रयत्न करणे तसेच निम्न पैनगंगा प्रकल्पाचे मुख्य स्थळ खंबाळा येथे हेडक्वार्टरचे काम मोठ्या प्रमाणात सुरू केल्याने व राज्य सरकार निम्न पैनगंगा प्रकल्प थांबवण्याच्या दृष्टीने कोणतीही पावले उचलत नाही हे लक्षात येताच निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता विदर्भातील कापेश्वर येथील येथील कपिलेश्वरच्या मंदिरावर धरण विरोधी संघर्ष समितीच्या वतीने बुडीत क्षेत्रातील सर्व शेतकरी, शेतमजूर बांधवांची व कार्यकर्त्यांची अतिशय महत्त्वाची व तातडीची सभा बोलली आहे. या बैठकीला बुडीत क्षेत्रातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप, प्रसिद्ध प्रमुख तथा संघटक सचिव व यवतमाळ जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर, सचिव विजय पाटील राऊत व बंडूसिंग नाईक, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बालाजी येरावार व बाबूभाई फारुकी, डॉक्टर बाबा डाखोरे, डॉक्टर सुप्रिया गावंडे, विजय पाझारे, विजय समगीर, डॉक्टर बबनराव मोरे, गुलाब मेश्राम, निलेश कुमरे, शेषराव मुनेश्वर, भगवती प्रसाद तित्रे इत्यादींनी केले आहे. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four, aapki awaz.
धरणाचं आंदोलन करत असताना आम्ही कोण्याच पक्षाचे कार्यकर्ते नाही, आम्ही फक्त निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या बुडी क्षेत्रातील सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. हे म्हणून आम्ही बोलत असतो. कोणाला चांगलं वाटावं, कोणाला वाईट वाटावं, कोणाची हजेजी करावी, कोणाची टीका करावी हा आमचा दृष्टिकोन नाही. परंतु सत्तेत बसलेले जर समजा मस्ती करत असेल तर त्यांच्यावर टीका करण्याचा सर्वसामान्य नागरिकांना अधिकार आहे. म्हणून बुडी क्षेत्रातील एक नागरिक म्हणून मला सुद्धा तो अधिकार आहे. जर कोणाला असं वाटत असेल मी चुकीचा आरोप करत आहोत, चुकीच्या टीका करत आहोत, तर त्यांनी आपापल्या पक्षाच्या नेत्याकडे जावं आणि आदेश आणावा काम बंद करण्याचे, प्रकल्प रद्द करण्याचा आदेश आणावा. आम्ही त्याचे ढोल पिटू त्याच्यासोबत जाऊ, आम्हाला कोणाचं बंधन नाही आहे. आमच्या पैनगंगा प्रकल्पाच्या आंदोलनात जो जो आम्हाला सहभाग सहभाग देईल, आम्हाला मदत करेल, आम्ही त्याचे कार्यकर्ते आहोत. पक्षाचा सिम्बॉल आम्हाला मुळीच नाही. म्हणून हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, आज जे मी आलो तुमच्या पुढे ते येत्या सत्तावीस तारखेला आपल्याला शुक्रवारला, या सत्तावीस तारखेला शुक्रवारला कापेश्वर येथे एक निर्णायक धरणविरोधी संघर्ष समितीची विदर्भ मराठवाड्यातल्या सर्वसामान्य जनतेची, युवक कार्यकर्त्यांची, महिला भगिनींची एक बैठक घ्यायची आहे. म्हणून सर्वांना विनंती करायला मी इथे आलोय. आपण सर्वजण सत्तावीस या महिन्याची म्हणजे सप्टेंबर सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता कपिलेश्वर मंदिरावर कापेश्वर येथे विदर्भ मराठवाड्यातील सर्व बुडी क्षेत्रातील जनतेने यावं, यासाठी आव्हान करण्यासाठी मी आलो आहो. म्हणून आपण सर्वांना विनंती आहे, आपले महत्त्वाचे कामं असतील ते सगळे काही वेळासाठी बाजूला ठेवा, कारण खूप दिवसापासून आपण बैठक घेत आहोत. आता एकीकडे झालेली बैठक आणि चालू असलेले कामं याच्यावर आपण चर्चा करायची. पुढची रणनीती काय करायची? सरकार प्रकल्प करण्याच्या मनस्थितीत आहे आणि न्यायालयाचा निर्णय असा आहे की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हे चालू आहे. त्यामुळे आपल्याला न्याय कोण देणार आहे, आपल्या बाजूने कोण उभं राहणार आहे, हे एक वेळ आपल्या सर्व सर्वांना एकमेकाशी चर्चा करून याच्यावर विचार विचार विनिमय करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे का आपण सत्तावीस सप्टेंबर शुक्रवारी दुपारी एक वाजता कपिलेश्वर मंदिरावर कापेश्वर येथे या महत्त्वाच्या पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समितीच्या सभेला आपण यावं. जे काही आपलं म्हणणं आहे ते मांडावं. आम्ही आंदोलन करायचं का घरी बसायचं ते एक वेळ ठरवून टाका. आणि सगळ्यांना असं वाटतंय की आंदोलन केलं पाहिजे तर तेवढ्या ताकदीनं तुम्ही या. आणि ज्यांना रेट पाहिजे आहे त्यांना असं वाटत आहे आठ दहा लाखात ते सक्षम आहे तर त्यांनी आठ दहा लाखात देऊन मोकळे व्हावं, आता आमची कॅपॅसिटी संपलेली आहे. आठ दहा लाखात काही लोक द्यायला तयार आहे, फार दुःख वाटते हो. काय भेटते आठ दहा लाखात? जर एवढे करून सरकारला जर करायचं असेल तर आपण येऊ ना. आपल्या पेसा ग्रामसभेनं जे ठराव माग मांडलेले आहे, पेसा ग्रामपंचायत ज्या मागण्या केलेल्या आहे त्या मागण्यानुसार सरकारनं करावं. प्रकल्प जर करायचं एवढं त्यांना अट्टहास असेल, त्यांचं एवढी खुमखुमी असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना काय मारताय आणि शेतमजुरांचं न सांगितलेलं काय हाल होणार आहे, न सांगितलेलं कितीदा तेच ते आपण सांगायचं आहे. म्हणून शेतकरी असेल, शेतमजूर असेल, भूमिहीन असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, बुडी क्षेत्रातल्या सर्व लोकांनी या निर्णायक सभेला आपण यायचं आहे.
काय घ्यायचं तो एक वेळचा टोकाचा निर्णय घेऊया, कारण सरकार ऐकल असं तरी आजपर्यंत कोणतंही सरकार कोण्याही पक्षाचं असो कोणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. म्हणून आपल्याला काहीतरी आता एक निर्णय ठोस घ्यावं लागणार आहे. एक तर आंदोलनाची धार तीव्र करता येते का ते.